मलकापूर तालुक्यातील शेतकऱ्याच्या खात्यात खरीप 2023 चा मजूर पीक विमा तात्काळ जमा करण्यात यावा यासह शेतकऱ्यांच्या विविध समस्यांकडे शासन, प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने आज 22 एप्रिल रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपप्रमुख अजय टप यांच्या नेतृत्वात तालुका कृषी अधिकारी कार्यालयावर बैलगाड्यांसह मोर्चा काढीत आपल्या मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. सन 2023 मध्ये तालुक्यातील शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने शेतातील पिकाचा पीक विमा काढलेला होता. तर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यांसह अतिवृष्टी व पुराचा फटका बसला होता. त्यामुळे शेतकऱ्याच्या शेतातील पिकाची नासाडी व शेती खरडून गेली होती. त्यानंतर ही बाब शासन प्रशासनाच्या निदर्शनात आणून दिल्यानंतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे शेताचे पंचनामे करण्यात आले होते. तर शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात आला होता. मात्र बऱ्याच शेतकऱ्यांना 2023 चा पीक विमा अद्यापही मिळालेला नाही. याबाबत अनेकदा कृषी विभागाकडे मागणी करण्यात आली, मात्र वेळोवेळी उडवाउडवीचे उत्तरे देण्यात येत होती. तर या प्रकरणी विधानसभेच्या अधिवेशनादरम्यान राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 31 मार्च 2025 पूर्वी सरसकट पीक विमा देण्यात येईल असे आश्वासन दिले होते. मात्र आता एप्रिल महिना संपत आला असतानाही शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ देण्यात आलेला नाही. त्यामुळे कृषी मंत्र्यांनी दिलेले आश्वासन फोल ठरले आहे. तर नुकतेच 11 एप्रिल रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशान्वये संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रतिनिधींच्या घरांसमोर शेतकऱ्याच्या न्याय मागण्यांसाठी मशाल आंदोलन करण्यात येऊन शासन प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले होते. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.